बाबा, तुझं कसं काय चाललंय, समजलं ना? हे छोटे छोटे शब्द आहेत ना, हे तुम्ही आता बोलायला शिकलं पाहिजे. आणि ते सगळे शब्द या आपल्या रॅपिडेक्स इंग्लिश स्पीकिंग कोर्समध्ये आहे. तुम्हाला कुठलीही अडचण नाही, तुम्ही हे पुस्तक वाचू शकता. समजलं की नाही? सरळ जायचं त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, खाली उतरायचं त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, वर चढायचं असेल तर त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, आपल्याला जेवण पाहिजे असेल तर इंग्रजीमध्ये काय म्हणतात. हे ए टू झेड शब्द या गुरुकिल्लीमध्ये आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ज्ञान घ्यायचं आहे. समजलं की नाही? कारण आमच्या वेळी असे मार्गदर्शक नव्हते इथे. आता तुम्हाला मार्गदर्शक खूप आहे, समजलं की नाही? त्याच्यानंतर मार्गदर्शक खूप आहेत आणि तुम्हाला आता लोक देणगीमधून कॉम्प्युटर देतात, लॅपटॉप देतात. पण अरे, तुम्हाला इंग्रजीची माहिती, ए बी सी डी माहितीच नसेल तर लॅपटॉप चालवणार कसा? लॅपटॉप चालवायला इंग्रजीचं ज्ञान पाहिजे. म्हणून तुम्हाला इंग्रजी शिकणं गरजेचं आहे. लक्षात आलं ना? काय रे, शिकणार ना इंग्लिश? तुम्ही शिकणार ना मुलीनो? मुलींचं कसं आहे, ही एकदा शाळा संपली, सातवीपर्यंत मुली शिकल्या की मग कोण पाठवणारे असतात ते पाठवतात, नाही तर त्यांचं आयुष्य सातवीमध्येच संपते. मग पूर्ण जिंदगीभर ते घरातलं काम आणि काम आणि काम, त्यांना कुठे घरातनं बाहेरच पडता आलं येत नाही. समजलं की नाही? मग शिकून तुम्हाला चांगल्या चांगल्या हुद्द्यावर काम करता आलं पाहिजे, कलेक्टर झालं पाहिजे, तलाठी झालं पाहिजे, ग्रामसेवक झालं पाहिजे. अशा सरकारी नोकरीमध्ये प्रयत्न करायला पाहिजे. पण ते कधी होणार? आता इंग्रजी भाषा तुम्हाला आली तरच होणार. आता परीक्षा या मराठीमधून येत नाही.